संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेणाऱ्या सिंधुदुर्गाच्या राजाचे कुडाळमध्ये मोठ्या थाटात स्वागत करण्यात आले. बाप्पाच्या आगमनाने कुडाळ शहर आणि परिसरातील वातावरण चैतन्यमय झाले आहे. यंदाच्या मिरवणुकीत राजकीय मतभेद बाजूला ठेवून कुडाळ शिवसेना आणि भाजपच्या प्रमुख नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे सहभाग घेतला, हे विशेष आकर्षण ठरले. गेल्या सोळा वर्षांपासून सिंधुदुर्गाचा राजा गणेशोत्सव मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. यंदाही मंडळाने बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी केली होती. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत आणि बाप्पा मोरयाच्या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून फिरली. मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी नागरिक आणि गणेश भक्तांनी बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. या मिरवणुकीत कुडाळमधील शिवसेना आणि भाजपचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकीय पक्षांचे पदाधिकारी एकत्र येऊन गणेशोत्सवाचा आनंद घेताना पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. हा क्षण सामाजिक एकतेचे आणि सलोख्याचे प्रतीक बनला, असे अनेकांनी सांगितले. सिंधुदुर्गाचा राजा गणपती बाप्पाची मूर्ती पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. भव्य देखावे, सामाजिक संदेश देणारे उपक्रम आणि शिस्तबद्ध नियोजन यामुळे या मंडळाचा गणेशोत्सव नेहमीच चर्चेत असतो.